व्हिडिओमध्ये पाहत असलेला जो वाल घेवडा आहे तर हा धरती कंपनीचा DHB 968 हा वाल घेवडा आहे. पाहू शकता याला किती झुपक्याने अशा शेंगा लागतात आणि लांब शेंग आहे, हिरवी कंच शेंग आहे. या वाल घेवड्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा वाल घेवडा व्हायरस टॉलरंट आहे, म्हणजेच पिवळा रोग याच्यावर खूप कमी प्रमाणामध्ये येतो, तसेच भरपूर ठिकाणी येतसुद्धा नाही, कारण याचं वैशिष्ट्यच असं आहे की हा व्हायरस टॉलरंट आहे. लांब शेंग आहे, पूर्ण पेन्सिल सेगमेंटमध्ये आहे आणि याला बाजारपेठेमध्ये बाकी वाल घेवड्या पिकापेक्षा मागणी जास्त आहे. आता या व्हिडिओमधून सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जे शेतकरी वाल घेवडा पीक लागवड करत असतील तर त्यांनी धरती कंपनीचा DHB 968 हा वाल घेवडा जर लागवड केला तर त्यांना एका एकरामधून 5 ते 6 लाख रुपयांचा नफा हा निश्चितच कमावू शकतात. तसेच या व्हिडिओमधून अजून सांगण्याचं तात्पर्य म्हणजेच की 45 दिवसामध्ये सुरू होऊन जवळपास 60 ते 65 दिवसामध्ये पहिला तोडा याला सुरू होतो. आता आपण दुसऱ्या तासामध्ये जाऊया. तर पाहू शकता याला लागवड करून जवळपास पहा, इकडे पण बघू शकता आणि इकडे पण पहा, जिकडे पाहिल तिकडे शेंगाच शेंगा या वाल घेवडा पिकाला दिसत आहे. याचं कारण असं आहे की याला जे उत्पादन देण्याची क्षमता आहे तर ही जवळपास एका एकरामधून 18 टनापर्यंत आहे. आता ज्या शेतकऱ्याला या वाल घेवड्या पिकाची लागवड करायची इच्छा असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे या वाल घेवड्याला बाजारपेठेमध्ये यावर्षी 120 रुपये प्रति किलो इतका बाजारभाव हा मिळालेला आहे आणि सध्या याला जवळपास 90 ते 95 रुपये प्रति किलो हा बाजारभाव सुरू आहे. तर एका एकरामधून 5 ते 6 लाख रुपयांचा नफा कमवून देणारा धरती कंपनीचा DHB 968 या वाल घेवड्याबद्दल आपण माहिती इथे घेत आहोत. याची शेंग जी आहे तर ही शेंग लांब असल्यामुळे ग्राहक याला जास्त मागणी करतात, त्याचप्रमाणे दलाल लोकसुद्धा याला जास्त पसंतीही दर्शवत आहे. तसेच जे ग्राहक याला विक्री घेतात तर ते त्याच ग्राहकाला किंवा ज्या विक्रेत्या बंधूला की मला हीच मागच्या वर्षी दिलेली किंवा मागच्या वेळेस दिलेला जो वाल आहे तर तो वाल आम्हाला पाहिजे आहे. याचं कारण काय आहे की याची जी चव आहे तर ही गावरानी सेगमेंटमध्ये असून आपल्याला सुद्धा हा लागवडीसाठी चांगला परवडतो. तर ग्राहकसुद्धा खुश आहेत, व्यापारीसुद्धा खुश आहे आणि दलाल बंधूसुद्धा खुश आहे. तर याचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही बाकी कंपन्यांचा वाल घेवडा लागवड करण्यापेक्षा धरती कंपनीचा DHB 968 जर वाल घेवडा लागवड केला तर तुम्हाला एका एकरामधून नफा पण चांगला मिळेल, तुम्हाला बाजारभावसुद्धा चांगला मिळेल, त्याचप्रमाणे तुम्हाला उत्पादनसुद्धा खूप चांगलं मिळणार आहे. पाहू शकता किती झुपक्याने याला अशा शेंगा लागतात. इथे तुम्हाला पद्धतशीर दिसत असेल कारण इथे सावली आहे, बघू शकता, सेटिंग बघू शकता. त्याचप्रमाणे शेंगासुद्धा बघा किती झुपक्याने याला अशा लागलेला आहे. एका एकरामधून 5 ते 6 लाख रुपयांचा नफा कमवून देणारा धरती कंपनीचा DHB 968 हा येथे वाल घेवडा आहे. तर आता याला ज्याप्रमाणे सेटिंग झालेली आहे तर ती सेटिंग करण्यासाठी आपण जे काही याला उपाययोजना केलेली आहे ते आपण संपूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलवर हे देतच असतो. त्याचप्रमाणे <clears throat> तुमचे काही प्रश्न असेल ते सुद्धा आपण व्हिडिओमधून घेतच असतो. बघू शकता झुपक्याने शेंगा लागत असल्यामुळे आपल्याला एका एकरामधून सगळ्यात जास्त नफा कमवून देणारा हा DHB 968 वाल घेवडा आपण येथे लाईव्हमध्ये बघत आहे. पाहू शकता 0.75 एकरामध्ये आपला हा पूर्ण प्लॉट आहे आणि झुपक्याने शेंगा लागत असल्यामुळे आपल्याला खूप जबरदस्त उत्पादन मिळत आहे.
बघू शकता. तर तुम्ही पुढच्या वर्षी याची जर लागवड करण्याची इच्छा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क हा करू शकता. जिकडे पाहिल तिकडे शेंगा शेंगा. <clears throat> बघा, जिकडे पाहिल तिकडे फक्त आणि फक्त शेंगा. त्याचप्रमाणे वरती फ्लॉवरिंग स्टेज, त्याचप्रमाणे चलप पकडण्याची जी शेंग किंवा फुलामधून शेंग पकडण्याची सुद्धा सेटिंग पाहू शकता. जिकडे पाहिल तिकडे शेंगा शेंगा. मी आता 2-3 तास फिरलो, 2-3 तासामध्ये सुद्धा शेंगा शेंगा तुम्हाला व्हिडिओमधून मी दाखवत आहेत. तर बघा, इकडे पण शेंगा, तिकडे पण शेंगा. याचं तात्पर्य असं आहे की एका एकरामधून 5 ते 6 लाख रुपयांचा नफा हा 100% येथे मिळतोच. आपलं नियोजन बरोबर पाहिजे. पाहू शकता एकाच ठिकाणी जवळपास अर्धा किलो शेंग पकडली आहे. बघा, अर्धा किलो जास्त आहे, खाली सोडले आपण. तर हा आहे धरती कंपनीचा DHB 968 हा वाल घेवडा. आता भरपूर शेतकऱ्यांना याचं बियाणं किंवा माहिती किंवा अन्य काही प्रश्न असेल तर खाली नंबर दिसत असेल 9209061749, त्या नंबरवर तुम्ही मला फोन करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला नाही फोन उचलला तरी मी नंतर तुम्हाला फोन वापस करतो, मिस कॉल देऊन ठेवायचा. तसेच तुम्हाला बियाणं लागलं तरी खाली दिलेल्या नंबरवर फोन करू शकता. आता आपण हे झालं इकडले तास, आपण तिकडल्या तासामध्ये जाऊ. आता आपण इथे जाण्यासाठी रस्ता केला होता, त्यामुळे हा वेल कापलेला आहे. आता अजून दुसऱ्या तासामध्ये आलो. बघा इकडे बघा, हे बघा, संपूर्ण तासात फक्त आणि फक्त शेंगा शेंगा. पहा तिकडे पण पहा, इकडे पण पहा, शेंगा शेंगा पहा. अजून दुसऱ्या तासामध्ये जाऊया आपण, इकडे पण पहा, फक्त आणि फक्त शेंगा शेंगा. अक्षरशः पूर्ण झुकलेला आहे हा, पूर्ण अक्षरशः झुकलेला आहे. कशामुळे? वजनामुळे. याचं कारणच तसं आहे की बघा आता हा वेल पूर्ण झुकला आहे वजनाने, याला आता आपल्याला उचलावं लागेल. तर हा आहे धरती कंपनीचा DHB 968 हा वाल घेवडा. व्हायरस टॉलरंट आहे, त्याचप्रमाणे 45 दिवसात सुरू होणार आहे, 45 दिवसात फुलावर येणार आहे, 60 दिवसामध्ये पहिला तोडा निघतो. त्यामुळे तुम्ही याची लागवडही करू शकता. खूप जबरदस्त उत्पादन देणारा DHB 968 हा वाल घेवड्याबद्दल आपण माहिती येथे पाहिलेली आहे. तुमचे अन्य काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला जर याचं बियाणं लागलं तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. इतर माहितीसाठी तुम्ही मला संपर्क हा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुम्हाला दाखवायचं म्हटलं तेवढं मी दाखवू शकतो. बघा आता दुसऱ्या तासामध्ये जाऊया आपण. इकडून आलेलो आहे आणि आता इकडे आपण समोर जाऊया. बघा तिकडे आपला धरती फर्स्ट आणि लष्की आहे. इकडे बघू शकता संपूर्ण क्षेत्र हे DHB 968 हा वाल घेवड्याचा आहे. तर इतर माहितीसाठी तुम्ही संपर्क हे करू शकता. धन्यवाद.